रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शेतकऱ्याच्या कमी जमिनी आहेत असा आरोप सत्ताधारी आमदार लोणीकरांनी केला आहे. त्यामुळे मोठा भ्रष्टाचार झाल्याचा देखील त्यांनी आरोप केला.
मला याच्यातली ही माहिती तर आतापर्यंत मला नाही मिळाली की जमीन कोणाची आहे, परंतु शेतकऱ्यांच्याकडे मी गेलो होतो सकाळी, त्यांनी मला सांगितलं की आमच्या जमिनीला तोच दर मिळाला पाहिजे जो इतर लोकांच्या मिळाला. मग व्यापाऱ्याच्या किती आहे, उद्योजकाच्या किती आहे, अजून कोणाच्या आहे, ती मी माहिती घेऊन आपल्याला कळवेल. परंतु आमची त्याच्यात रास्त अपेक्षा, एक प्रकल्प जर आला पाहिजे तर मग सगळ्यांना सारखे दर दिले पाहिजे.
सिडकोचा प्रकल्प जो आहे तो खरपुडीला न येता इतर ठिकाणी हलवावा असं देखील लोणीकरांची मागणी आहे. जालना आणि संभाजीनगर हायवेवर
आता शेवटी कसं आहे, ही सरकारची भूमिका आहे. जिथं सिडकोला फिजिबल वाटेल आणि सरकारला योग्य वाटेल तिथं त्यांनी केलं पाहिजे. परंतु लोणीकरांची मागणी असेल तर त्याच्यात एकदा तपासणी केली पाहिजे की ते तिकडं न्यायला इकडं न्यायला कशासाठी बोलतात. मी निश्चितपणाने त्यातली माहिती घेऊन आपल्याला कळवेल. धन्यवाद. ती तर सरकारच्या तिजोरीतून मतं खरेदी करायचा कार्यक्रम होता. आमच्या भगिनीला उगाचच वाटलं की ही लाडकी बहीण ही म्हणून आम्हाला पैसे दिलेले आहे, हे मतासाठी पैसे दिले होते. आणि आत्ता कळायला लागलं यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. यांनी आता जवळजवळ पन्नास लाख महिलांची इन्क्वायरी सुरू केली की ज्यांच्या फायली कशा गाळता येईल, त्यांचे नावं कसे गाळता येईल, तुमच्या घरी दोन चाकी मोटरसायकल आहे का. आता मजूर काम करणाऱ्या माणसाच्याकडे पण दोन चाकी मोटरसायकल आहे, जो गावंडी काम करतो, ज्याच्याकडे शेती नाही, ज्याच्याकडे स्वतःचं घर नाही, अशा लोकांकडे मोटरसायकल आहे. आता वेगवेगळे क्रायटेरिया लावायला लागले, कोण इन्कम टॅक्स भरतो, कोण असा आहे, कोण तसा आहे. लाखो महिला भगिनींची आता फसवणूक केली जाते. याच्यावर अशा पद्धतीने कोणी आमच्या भगिनीचा निवडणुकीपुरता वापर करून घेणार असेल तर याचा जाब सुद्धा आम्ही अधिवेशनामध्ये आणि सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही.
सिडको
अटक करण्यात यावी. जे काही पोलीस या दोषी आहेत त्यांना देखील गुन्हेगार ठरवण्यात यावं.
खरं तर देशमुख कुटुंबियांवर अन्नत्याग करायचं आंदोलन, अन्नत्यागाचं आंदोलन करण्याची वेळ सरकारने आणि पोलीस प्रशासनाने येऊ द्यायला नाही पाहिजे होती. हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की एखाद्याच्या घरातल्या माणसाची, आपल्या एका गावच्या सरपंचाची निगरून हत्या होते आणि अशा परिस्थितीत त्याचा अनेक आरोपी अजूनही सरकारला आणि पोलीस डिपार्टमेंटला सापडत नाही. तर खऱ्या अर्थाने मला वाईट या गोष्टीचं वाटतं की एखाद्या घरादाराला पूर्णपणे अन्नत्याग आंदोलन करायची वेळ यावी. मी याच्यामध्ये इतकंच म्हणेल, माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यात तात्काळ हस्तक्षेप करावा, गृह खातं त्यांच्याकडे आहे, आरोपीला पण अटक करावी, त्यांना लवकरात लवकर फा-, फास्ट ट्रॅक कोर्टावरती केस चालवून आरोपीला जे कोण दोषी सापडतील त्यांना फाशीची शिक्षा द्या.
सरकारच्या लाडकी.
कमी करण्यात आली.
आता नऊ लाखाचा आकडा काल तुमच्यापर्यंत आला, माझ्यापर्यंत अठरा लाखाचा आकडा आलेला आहे आणि तो आकडा पन्नास लाखावर जाणार आहे. त्याच्यामुळं आता आपल्याला त्या लाडक्या बहिणीच्या योजनेवर एकच गोष्ट सांगायचं, हळूहळू ही योजना बंद होणार आहे.
तर तुमच्याच पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात नरेंद्र महाराजांचे भक्त आक्रमक झाले आहेत. काल राज्यात ठिकठिकाणी त्यांनी मोर्चे काढले.
पहिल्यांदा तर मी त्यांचं काय वक्तव्य केलं ते ऐकलं नाही, परंतु एखाद्या साधू संतांबद्दल आपल्याकडून काही बोलणं वक्तव्य चुकीचं गेलं असेल तर ते योग्य नाही, एवढंच मी आपल्याला सांगेन. धन्यवाद.
एका उच्च पदस्थ एका उद्योगपतीने मध्यस्थी केली आणि प्रशासन पण त्यांच्याकडे पाठवतो. असं काही झालंय का?
मला एक गोष्ट, आता मागे काय घडलं, संपादक काय म्हटले, कलेक्टर काय म्हटले, शासनाने त्यांना काय दिलं याच्याबद्दल तर मला नाही माहिती, पण मी तुमच्या मगाशी कोणतरी एक विषय मांडला त्याच्यावर येतो. एकीकडे दर देताना दीड कोटीचे दोन कोटीचे दर औरंगाबाद जा माफ करा जालना शहराच्या लगत पाच किलोमीटरच्या आत दिलं जातं. मग नांदेडून येणारा जो समृद्धी मार्ग आहे त्या शेतकऱ्यांचे हाल का केले जातात? ते तर शहरालगतच रस्ता आहे, बरोबर आहे की नाही? तिथं तर येलोचा विचार केला नाही का? माझ्याकडे शेतकऱ्यांनी निवेदन दिलं, साहेब माझी येलो जमीन आहे ती पण ग्रीनचाच भाव देऊ लागले मला. मग तिथं काय होतंय नेमकं? तो रोड हाही शासनाचा प्रोजेक्ट आहे, सिडको हाही शासनाचा प्रोजेक्ट आहे, त्या रोडवर पण टोलची वसुली होणार आहे, सिडकोच्या प्रोजेक्टमध्ये पण सिडको टोल वसूल करणार आहे. एका एक प्रकारचा टोलच येतो आपल्याकडून घेण्यात येणारा, बरोबर आहे की नाही? मग या सुद्धा शेतकऱ्याला त्या भावाने दर मिळाला पाहिजे समृद्धी मार्गाच्या सुद्धा. भांडण आपलं शेतकऱ्यांसाठी दराचं आहे, प्रोजेक्ट आणायचा तुम्हाला
मग आपण जर शहराच्या जवळच्या शेतकऱ्यांना तो भाव मिळाला, मग कुठे शेतकरी नाही का? आता माझी माझी रामनगरला शेती आहे, मला तो भाव पाहिजे, पाहिजे.
नाही, तो नाही तो तो कायदा तो कायद्यातल्या तरतुदी अशा आहे रोडवरच्या, ऐका ना, नाही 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 एक लक्षात घ्या, तुमच्यासारख्याने असं वेग स्टेटमेंट करणं योग्य नाही.
आम्ही काही शेतकरी नाही.
शहरालगतची जमीन तिचा भाव, शहरापासून पंचवीस किलोमीटरच्या जमिनीचा भाव, आता माझी जमीन असेल साठ किलोमीटर जालन्यापासून तर मला पण तोच भाव द्यावा असं जर तुमचं म्हणणं असेल तर ते आपल्याला म्हणजे ते आपण समजुतीतून ते केलेलं स्टेटमेंट नाही असं त्याचा अर्थ होईल. म्हणून मी असं म्हणतो शासनाचे त्यालाही काही नियमन क्रायटेरिया आहे. मी सुद्धा शासनात काही दिवस सत्ता पक्षातही काम केलेलं आहे आणि त्याच्यात सुद्धा जमिनी संपादन करून दिलेलं आहे. म्हणून इथं फक्त सरकारला विरोध करायचा याच्यासाठी मी करू नाही लागलो. मग तिकडचा दर सुद्धा का तो देत नाही असं म्हणून चालणार नाही. शासनाचे नियम आहे, गावाजवळ काय भाव असावा, गावापासून दूर गेल्यावर काय भाव असावा, दूर गेल्यानंतर पण रोडच्या शेजारच्या जमिनीचा काय भाव असावा, रोडपासून दूरच्या जमिनीचा काय, याचे नियम आणि क्रायटेरिया ठरलेले आहे. त्या कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे लोक संपादन करतात. आता आपण आज बसलो म्हणून संपादनाची कारवाई चालू झाली असं नाही, अनेक वर्षांना संपादनाची कारवाई चालू आहे आणि अनेक वर्षांना प्रोजेक्ट येत आहे.
सिडकोचा असं असेल ना संपादनाचा काही त्यांचा सुद्धा असा काही नियम असेल ना?
सिडको आहे ना, हेच नियम आहे, सिडकोचेच नियम आणि शासनाचे नियम वेगवेगळे नाही. संपादन हे शासनामार्फतच सिडकोला करावं लागणार आहे. संपादन करणारी एजन्सी सिडको ही एक वेगळी कंपनी, सिडकोला सरकारकडून हा प्रोजेक्टसाठी जमीन संपादन करून देणे आणि सिडकोने त्या संपादन केलेल्या जमिनीचे पैसे सरकारकडे देणे, कलेक्टरला देणे आणि त्याचा भोगवाटा किंवा ज्या भुगतान आपण ज्याला म्हणतो महावेजा, तो कलेक्टर मार्फत त्यांना वाटप करणे. किंवा मी म्हणलं तसं तडजोडीच्या अवॉर्ड प्रमाणे, तर तडजोडीच्या अवॉर्डची किंमत ठरवायला आपल्या राज्य आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते आणि ती समिती याचे दर निश्चित करतात.
पाच कामगारांचा त्या वाळूच्या ढिगाऱ्याखाली आज या घटनेला चार पाच दिवस होत आहेत, कुठल्याही राजकीय नेत्यांनी किंवा आपणही यावर कुठलीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही.
मी आपल्या या वृत्तपत्र
त्या दिवशी दुपारी तुम्ही मिटिंग घेतली त्या या संदर्भात.
हा मी त्याच दिवशी मिटिंग घेऊन रात्रीच्या विमानाने मुंबईला गेलो आणि ज्या दिवशी सकाळी ते प्रकरण घडलं त्या दिवशी मी मुंबईत होतो. मला आपल्या जालन्याच्या पेपरच्या काही बातम्या माझ्या व्हॉट्सअपला पाहायला मिळाल्या. तात्काळ मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला. जिल्हाधिकारी पंतप्रधान महोदयाच्या घराचा हप्ता वाटायच्या कार्यक्रमात होते. तुमच्या बातमीची तात्काळ दखल घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांना ताबडतोब बोललो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मला त्याच्यात अवगतही केलं की साहेब असं असं आहे आणि त्याच्यामध्ये असे असे लोक दगावले वाळूचा टिप्पर खाली करताना, पण त्याच्यावर आम्ही पोलीस कारवाई करून त्याला अटक केलं. याला त्यांची नेहमीचा जो शिरस्ता असतो तो त्यांनी मला सांगितला, परंतु शासन याच्यावर काही त्या मृत्यू पावलेल्या लोकांना काही डिक्लेअर करणार आहे तिथपर्यंत माहिती मी घेतली होती. आता मी आजच सकाळी रात्री मुंबईहून आलो उशिरा, आज जिल्हाधिकाऱ्यांना बोलणार आहे आणि तिथं काय घडलं, तिथं अटक कोणाला केली. आणि येऊन एवढंच नाही तर मी याच्यापूर्वी आणि आपल्या बातमी आल्यानंतर सुद्धा आपल्या कोणाच्या दैनिकात बातमी आली होती त्याच्यावर सुद्धा एक सविस्तर पत्र तयार केलं आणि ते जिल्हाधिकाऱ्यांना दिलं सुद्धा कालच की आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा होतोय आणि महसूल अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होते, वाळूचे वाळू माफिया त्यांच्या अंगावर गाड्या घालतात, याला आशीर्वाद आपल्या महसूल यंत्रणेचा आहे का, पोलीस डिपार्टमेंटचा आहे का? आणि याचा सुतोवाच मी आपण मग अशी कोणतरी म्हणलं त्या दिवशी तुम्ही जाफराबादला मिटिंग घेत होते, मी सकाळी भोकरदनला मिटिंग घेतली, दुपारी जाफराबादला घेतली आणि दोन्ही तालुक्याच्या डीवायएसपी पी एस I यांना बोलून तालुका दंडाधिकाऱ्याच्या कार्यालयात सांगितलं सुद्धा की तुमच्या आशीर्वादाने हे जर बिनबोभाट चालू असेल तर याला जबाबदार तुम्ही आहात.
जिल्हाधिकारी आपल्या नदीचं रक्षण करत नाही, रस्त्याने अवैध वाहतूक चालती, पोलीस डिपार्टमेंट त्याच्यासाठी आहे, मग पोलीस करतं काय? दोन नंबरचे व्यवसाय आपल्या शहरामध्ये चालत असेल किंवा या भोकरदन जाफराबाद मध्ये चालत असेल तर याला आपण सुद्धा डोळे झाकून कुठेतरी मूक संमती दिली का या संदर्भात तिथं मी बोललो. पण आता परत एकदा आज जिल्हाधिकारी आणि एस पी या दोघांनाही मी भेटून या संदर्भातली चौकशी करायला सांगणार आहे आणि याचं मला तात्काळ उत्तर द्या हे सुद्धा सांगून पुढे जाणार आहे. बोला.
धनगर समाजाच्या समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजीचं उच्च शिक्षण त्यांना घेता यावं म्हणून शासनानं दोन हजार एकोणीस मध्ये एक योजना सुरू केलेली आहे, निवासी इंग्रजी शाळा. आणि त्या निवासी इंग्रजी शाळांना प्रति विद्यार्थी शाळांच्या मानांकानुसार पन्नास ते सत्तर हजार रुपये वार्षिक अनुदान, पन्नास ते सत्तर क्रायटेरिया. ज्या शाळेला ऐंशी पेक्षा जास्त गुण आहे तिला सत्तर हजार, तुला ऐंशी पेक्षा कमी आणि साठ पर्यंत आहे त्यांना पन्नास हजार, साठ हजार असं प्रति विद्यार्थी अनुदान दिलं जातं. त्यात निकष आणि नियम इतके स्ट्रिक्ट आहे. जालना जिल्ह्यामध्ये ऑब्झर्वेशन केलं, मी चार दिवस झाले विषय सांगतोय, त्याच्यावर चौकशी समिती पण झाली. एकोणचाळीस शाळांची निवड केली जालना जिल्ह्यामध्ये. त्यातल्या बऱ्याचशा शाळा या राजकीय पुढाऱ्यांच्या आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आहेत. या शाळांमध्ये निवासी शाळेमध्ये राहिलेली आहे किंवा आरोग्य येत नाही, वसतिगृह नाहीये, काही ठिकाणी वसतिगृह एकीकडं, शाळा दुसरीकडं, काही ठिकाणी शाळाच नाहीये. आणि जो विद्यार्थ्यांची संख्या आहे जवळपास प्रत्येक शाळेवर दोनशे, तीनशे, अडीचशे, शंभर असे विद्यार्थी दाखवले. हे सगळे त्यातले मॅक्सिमम जवळपास कागदोपत्री आहेत. या याच्यामुळे काय होतं की जे गरजू लाभार्थी आहेत त्यांना त्यातला फायदा होत नाही आणि सगळं अनुदान हे शाळा.
नेमकं तुम्हाला प्रश्न काय विचारायचा आणि तुम्हाला उत्तर काय अपेक्षित आहे? आणि खूप लांब सांगितलं मला.
प्रश्न असा विचारायचा याच्यावर
एकीकडे विचारलं धनगर समाजाचा प्रश्न आहे, दुसरीकडे विचारलं त्यांच्या कार्यकर्त्या शाळा आहे, तिसरीकडे विचारलं बोगस विद्यार्थी, नेमकं काय पाहिजे?
एक लोक शासन याच्यामध्ये जे काही समित्या आहेत ते चांगलं दखल करताय, प्रॉपर तपासणी केली जाते. आपण लोकप्रतिनिधी आहात,
मूळ मुद्दा असा आहे, जर का सरकारने यात इतक्या शुद्ध हेतूने काम हाती घेतलेलं आहे तर प्रशासनाने त्याच्यावर तपासण्या करून बारकाईने लक्ष देऊन जर यश असेल, चांगला असेल त्याला चांगलं म्हणा, वाईट असेल त्याला वाईट म्हणा, असंच म्हणायचं आपल्याला, असंच ना? ठीक आहे. मला आपण जमिनी खरेदी कोणी केल्या, जमिनीचा व्यवहार कसा झाला, शेवटी ज्याची प्रॉपर्टी विकतची विकायची विकत घ्यायची जो ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्याच्यावर आपण वेगळं बोलण्यापेक्षा इतकंच म्हणू त्याच्यातलं, जर का शासनाला हा दर परवडतो तर तुम्ही आमच्या जमिनी त्याच दराने घेतल्या पाहिजे, परवडत नसेल तर मग आम्हाला त्याच्यातून मुक्त केलं पाहिजे, डिनोटिफाय करून द्या.
आता झाला सिडकोचा प्रश्न.
म्हणजे तुमचं म्हणण्याचा अर्थ असा आहे का की शासन इन्सिस्ट करते की या जमिनी आम्हाला घ्यायच्या
नाही नाही नाही, कोणतंही शासन एकदा एखादा प्रोजेक्ट आणायचा असेल तर इन्सिस्टच करत असतं, त्यात वेगळं काय?
हा तुमचा मुद्दा राहत नाही ना.
असं कसं म्हणता? ऐका, शासन जमीन घेतो म्हणजे त्याच्यात दोन प्रकार आहे. एक, शासनाच्या नियमाप्रमाणे आवाड तयार करायचा आणि कायद्याप्रमाणे जमीन संपादन करायची. त्या शेतकऱ्याचा त्याला विरोध असेल तर तडजोडीचा आवाड करायचा आणि मग जमीन संपादन करायची. आता इथं जर तडजोडीचा आवाड होत असेल तर शेतकऱ्याला जो परवडतो तो दर त्याने दिला पाहिजे.
तुमचं मागणी तडजोडीची आहे.
माझी मागणी शेतकऱ्याला मिळालेला दर आणि याच्यापूर्वी केलेल्या रजिस्टर याच्यात फरक असू नये ही मागणी आहे.
त्याच्यामध्ये मध्यंतरी एका दैनिकाच्या संपादकांना प्रेस घेतली होती, त्यांनी आरोप केला होता फिजिबल दाखवली आणि याच्यामध्ये नऊशे कोटीचा भ्रष्टाचार झाला, त्याच्यामुळे ते कॅन्सल करावं असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांचा आरोप आहे.
हे बघा, त्यांचं काय म्हणणं आहे
मुख्यमंत्र्यांनी आदेश, मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश पण दिले,
ऐका ना, त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात मला त्यांच्याशी बोलल्यावरच बोलता येईल काय म्हणणं आहे तुम्हाला काय पाहिजे म्हणून.
मोठे आदेश पण आहेत.
मी माझं मत तुमच्या कानावर टाकलं की जर तो प्रोजेक्ट व्हावा असं माझं मत असेल तर माझं त्यातलं इतकंच मत आहे की यांना शंभर रुपयाचा दर दिला असेल तर यांनाही शंभर रुपयाचा दर द्यावा. ही रास्त अपेक्षा घेऊन मी तुमच्या समोर आहे.
चौकशीच याची मागणी केली की तो दर दिला गेला तो जास्त आहे, त्याच्यासाठी ती चौकशी लावली.
मी काय म्हणतोय, तो दर जास्त दिला का कमी दिला याच्यावर आपण काय विचार केला पाहिजे? शासनाच्या नियमाप्रमाणे तो दर मिळाला. आता तो प्रोजेक्टला जर तुम्ही तो दर देणार असेल तर आम्हालाही त्या दराची किमतीनं पैसे मिळाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
या संदर्भात जे आपलं समृद्धी महामार्ग नांदेड जालना ते सुद्धा त्या भावाची मागणी आहे.
त्याच्यावर मी येतो ना मग आता एकदा हे होऊ द्या ना, हे झालं का अजून याच्यात काही प्रश्न आहे तुमचे?
नाही, पण जर शासनाचं निकषच असेल तर वेगवेगळ्या ग्रीन जमिनीचे दर वेगवेगळे असे निकष आहेत.
हो बरोबर आहे.
त्या हिशोबात चालू.
मग मी कुठे काय म्हणतोय तुम्हाला, पण ज्या प्रोजेक्टसाठी तुम्ही जमीन घेताय तो प्रोजेक्ट काय आहे? धरण बांधताय तुम्ही, पिण्याची पाण्याची योजना आहे, घर बांधून प्रॉफिट कमावणार आहे सिडको त्याच्यात,
बरोबर. बरोबर.
मग त्यांना आम्ही स्वस्त जमीन का द्यावी? बरोबर आहे काय?
धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी एस टीच्या.